नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. It's all about books या माझ्या बुकट्यूब चॅनलच्या ब्रँड न्यू एपिसोडमध्ये मी नंदिनी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज जे पुस्तक घेऊन मी तुमच्या भेटीला आलेली आहे ते आहे आनंद यादव लिखित गोतावळा. निसर्ग रोज कणाकणानं बदलत असतो आणि त्याचा आविष्कार दाखवत असतो. हे अतिशय सुबकपणे आपल्यासमोर मांडले आहे. अनोख्या मनोविश्वाचे दालन आपल्यासमोर उघडे करणारे पुस्तक म्हणजे गोतावळा. शेतीकडेला उभे राहून नजर खिळवून ठेवणारी दृश्य यात आहे आणि ढोर मेहनत पाहून पीळ पाडणारे, मन हेलवणारे नाट्य याच्यामध्ये आहे. रोजच्या आयुष्यात नाविन्य शोधायला लावणारी कल्पकता याच्यामध्ये आहे. प्राणी विश्वापासून दुरावत चाललेल्या आपल्या आणि आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांनी जपून ठेवणारा असा वारसा म्हणजे गोतावळा. पुस्तकाचा नायक गेली 20 वर्ष मळ्याची राखण करत तिथल्याच खोपट्यात एकटा राहत आहे. त्याच्या कल्पनाशक्तीला, निरीक्षण शक्तीला जाणीवांचं आव्हान देणारी ही 25 वर्ष तो अगदी एकटा काढतो आणि हे एकटेपणच मग त्याची ताकद बनून त्याला सोबत करतं. कोणत्याही अडचणीला शरण न जाणारा निसर्ग मग त्याचा सोबती होतो आणि मालकाचा मळा सोन्यासारखं पिकवणारी गुरं त्याची गणगोत. 20 वर्ष त्याचा पाय ह्या काळ्या मातीत रुतलेला आणि बैल आणि गुराढोरांच्या तोंडाशी चारा धरणारा. वाढत्या शहरीकरणामुळे, तंत्रज्ञानामुळे व नवनवीन कार्यपद्धती रानातील गुरांची गरज कमी होत चाललेली, त्यांच्यावरची माया कमी होत चालली, सर्व उदास जीवन जगत आहेत असं वाटून मनोमन दुःखी झालेला नारबा, दुर्बल झालेला नारबा आपल्याला ही गोष्ट सांगतो. दोन शब्द बोलायला ज्याला माणूस नाही त्याचं भावविश्व कसं असेल, आपण कल्पनाही करू शकणार नाही असं अफाट मनोराज्य आपल्यासमोर विस्तारत जातं. पहाटे कोंबडा आरवला की गोठ्यात चारा टाकूनच त्याचा दिवस सुरू होतो. शेतीची मशागत करण्यासाठी घ्यावे लागणारे अपार कष्ट, त्यासाठी कमीत कमी खर्चात जनावरांकडून जास्तीत जास्त राबता करून घेण्याचा मालकाचा व्यवहारी दृष्टिकोन आणि जनावरांसाठी तिळतिळ तुटणारं नायकाचं काळीज. तटस्थ वृत्तीने पाहिलं तर जे आहे ते आपल्या जागी बरोबर आहे, पण भावनिक दृष्टीने पाहिलं तर नायकाची बाजू आपल्याला जास्त योग्य वाटते. या कौशल्यानं यादवांनी प्राण्यांचं मनोविश्व रेखाटलं आहे त्याला तोड नाही. ही संपूर्ण कादंबरी कोणा एका प्राण्यापुरती मर्यादित नाही, तर खेडेगावात रोजच्या शेतीच्या कामात ऋतू बदलाप्रमाणे सानिध्यात येणाऱ्या प्राणी, पक्षी यांचं मनोगत बोलकं करते. मग त्यात कोंबडा, कोंबडी, पिल्ल, गाई, म्हैस, रेडे, शेळी, बकरी, करडू, कुत्रा, कासव, मांजर, घोडा, नर, धामीन, मोर, लांडोर, कावळे, खंड्या, घुबड, मधमाशा, कोल्हे, गाढव, खेकडे, पैसा, गांडूळ, डोंगळे अशी मोठी फौजच येते. या सर्व प्राण्यांचं भावविश्व हळूच उलगडून पाहताना नायक आपलं माणूस पण विसरत नाही. कधी कधी तर त्याला स्वतःच्या माणूस असण्याची खंतही वाटते.
माणसाच्या संदर्भातून प्राण्यांच्या मनोविश्वाचे अर्थ लावण्याची त्याची धडपड मनोमन कौतुकास्पद वाटते. इथे हे हास्यास्पद व केविलवाणी वाटण्याची शक्यता यादवांची संयत व मोजक्या शब्दांचा वापर या एका आधारावर हा संपूर्ण मनोरा आपला रांगडा पोत सांभाळत उभा केला आहे आणि त्यामुळे वाचकाच्या विचारशक्तीला हे पुस्तक वाव देते. मालकाच्या डोक्यात बदलाचं चक्र फिरू लागतं. निमित्त होतं 3 महिन्याच्या कामासाठी गुरांना वर्षभर सांभाळा, त्यांना चारा वैरण घाला, त्यांचं दुखणं खुपणं बघा, औषध पाणी करा. त्यापेक्षा तेच काम ट्रॅक्टर केव्हाही कधीही कितीही कोणत्याही वेळी शिवाय कमी पैशात करतोय, तेव्हा औंदा गोठा रिकामा करायचा असा मालकाचा सरळ साधा व्यवहारी हिशोब. जिथं मालकानं मळ्याची राखण निगुतीनं प्रामाणिकपणे होणार नाही म्हणून आपलं लग्न लावून दिलं नाही, तिथं त्याला या मुक्या म्हाताऱ्या जनावरांचा कुठून कळवळा येणार? तो पडला फक्त मळा आणि गुरं सांभाळणारा गडी, हुकमाचा ताबेदार. हुकमाचा ताबेदार असणं म्हणजे काय ते त्याला समजतं जेव्हा रोज त्याला जागं करणाऱ्या, त्याच्या अवतीभोवती घुटमळणाऱ्या कोंबड्यांवर नायकाला जाळं टाकून पकडायला सांगतात. इतकंच नाही तर इतरांसोबत हसत त्याला त्या खाव्या लागतात. त्या झणझणीत प्रसंगातून सकाळी उठल्यावर ती पिसं पाहून पाहून नायकाच्या पोटात कालवा कालव होते आणि कोंबड्यांनी पोटातूनच खच्चून बांग दिल्याचा त्याला भास होतो. तेव्हा अक्षरशः अंगावर शहारे येतात. असे सर्व प्रसंग म्हणजे गोतावळा. आनंद यादव यांची ग्रामीण शैली आणि रोजच बदलणारा वेगळा निसर्ग आपल्यासमोर वेगळी दुनिया उभी करतो. एका गावातील बदलत जाणाऱ्या घटनांवर ही कथा आहे. या प्रवासात अनेक बदल होतात. माणसाची विचारसरणी बदलते, त्याचा परिणाम मुक्या जनावरांवर होतो, त्यामुळे समीकरणं बदलतात. शहरी संस्कृती तर आपल्याला माहिती आहे, पण ग्रामीण भागातही बदल होत आहे. गावातील शेतकरी शेतीसोबत अनेक अनेक जोड उद्योग करत आहेत. अशाच एका गावात मळ्यावर काम करणाऱ्या नारबाची ही कथा आपल्याला नक्कीच खिळवून ठेवते. दावणीला गुरं पुरणार नाहीत इथपासून ते आता पूर्ण गोठा रिकामा. वाढत्या शहरीकरणामुळे, तंत्रज्ञानामुळे व नवनवीन कार्यपद्धतीमुळे रानातील गुरांची गरज कमी होत चाललेली, त्यांच्यावरची माया कमी होत चालली, सर्व उदास जीवन जगत आहेत असं वाटून मनोमन दुःखी झालेला नारबा, दुर्बल झालेला नारबा आपल्याला ही गोष्ट सांगतो. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तसेच तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नव्या पुस्तकासह, नवीन लेखकासह, नवीन पुस्तकाच्या विश्वात जाण्यासाठी. तोपर्यंत sayonara. Keep reading, keep smiling. Bye.